आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
शिंदे गटाच्या बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित आमदारांच्या अपात्रतेसंदर्भात आज निर्णय लागणार आहे. या निर्णयाचं भाकीत माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी व्यक्त केलं आहे. ते आता खरे ठरणार का?
घटनेच्या चौकटीमध्ये हा निकाल लागेल. मला असं वाटतं की माननीय अध्यक्ष विधानसभा सर्व बाबीचा अभ्यास करून या संदर्भामध्ये आज निकाल देणार आहे. निकाल काही जरी आला तरी त्या निकालाचं आम्ही स्वागतच या ठिकाणी करणार आहोत. परंतु अपेक्षा आहे की निश्चितपणे न्याय हा माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या बाजूने या ठिकाणी लागेल, अशी अपेक्षा आमच्या मनामध्ये आणि सामान्य लोकांच्या मनामध्ये हीच अपेक्षा आहे.
विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या कार्यकालाबद्दल माजी मंत्री अर्जुन खोतकर यांनी आपली प्रतिक्रिया दिली. काय म्हणाले ते?
निकाल आल्यानंतरच्या गोष्टी आहेत आणि आम्हाला आशा आहे की असं काही घडणार नाही. सरकार निश्चितपणे चालेल, पूर्ण टर्म पूर्ण करेल आणि निकाल आमच्या बाजूने आल्यामुळे काही धोका होणार नाही सरकारमध्ये. फक्त चार वाजेपर्यंतची असते काय ती चारला संपून जाईल.
म्हणजे मुख्यमंत्रीपदी शिंदे कायम राहतील?
शंभर टक्के. हे मी सांगायची गरज काय आणि मी सांगणार अथॉरिटी कोण आहे? हे माननीय सर्व वरिष्ठ नेत्यांनी सेंट्रलमधल्या आणि राज्यातल्या देवेंद्रजीपासून तर सर्वांनी सांगितलेलं आहे की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आपला टर्म पूर्ण करतील.